उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
सैन्य व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र पळसुंडे येथे प्रशिक्षण घेत असलेल्या 100 आदिवासी मुलींना आज मोफत सेल्फ डिफेन्स स्वरक्षण कराटे शिबिराचे आयोजन केले होते. संकटात व अडचणीच्या वेळी घाबरून न जाता त्या संकटाचा सामना कसा करावा यासाठी अग्निशमन सेवेचे सूरज पाटील यांच्या संकल्पनेतून प्रशिक्षक रवींद्र शेलार यांच्या सहकार्याने व मार्गदर्शनाखाली कराटे कोच मुकेश शेलार, वृषाली जाधव, धनश्री पष्टे, प्रणय पंडित, कार्तिक पाटील यांनी प्रशिक्षणार्थी मुलींना स्वरक्षणाचे प्राथमिक प्रशिक्षण देत कराटेमधील विविध प्रात्यक्षिके दाखवली. तसेच मुलींसाठी 100 मीटर तसेच 800 मीटर धावण्याच्या स्पर्धा घेऊन विजेत्या मुलींना मेडल देऊन गौरविले. यावेळी PRTC मधील 100 प्रशिक्षणार्थी मुली तसेच PRTC प्रशिक्षण केंद्राचे वरिष्ठ प्रशिक्षक वसंत तुमडा, प्रशिक्षक नरेश वांगड, वन विभागातील वन अधिकारी मेघराज जागले व पालघर जिल्हा आदिवासी सामाजिक व शैक्षणिक परिवर्तन प्रतिष्ठानचे दीपक कोथे, सिडको अग्निशमन सेवेतील सूरज पाटील उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूजसाठी मनोज कांबळी, पालघर.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.